आजारी वडिलांना जेवणाचा डबा घेऊन बिसूरला निघालेल्या महिलेचा वाटेतच काळाने घात केला. रेल्वे रूळ ओलांडत असताना सुसाट वंदे भारत रेल्वेची धडक बसली आणि यात अभिनंदन कॉलनीतील जयश्री अरुण घोडके वयवर्ष बावन्न यांना जीव गमवावा लागलाय. सकाळी साडेनऊच्या सुमारास हा अपघात घडला. नातेवाईकांनी सांगितलं की बिसूरला जाण्यासाठी जयश्री घोडके या सकाळीच वडिलांसाठी जेवणाचा डबा आणि काही पैसे घेऊन घराबाहेर पडल्या. कर्मवीर भाऊराव पाटील शाळेच्या बाजूने राम रहीम कॉलनीतून त्या रेल्वे रुळाकडे गेल्या. रेल्वे रूळ ओलांडून त्यांना तात्यासाहेब मळ्याच्या बाजूला असलेल्या पत्रकार कॉलनी मार्गे मुख्य रस्त्यावर जायचे होते आणि या ठिकाणी तीन रेल्वे रूळ आहेत. पूर्वेला SANGLI स्टेशन असल्याने क्रॉसिंगसाठी मालगाडी रुळावर थांबली होती, म्हणून जयश्री घोडके या पुढे थोडं पूर्व दिशेला गेल्या. रेल्वे इंजिनला वळसा घालून मागे पत्रकार कॉलनीकडे निघाल्या. मात्र त्याचवेळी SANGLI स्टेशनहून पुण्याला निघालेली वंदे भारत रेल्वे आली आणि काही काळाच्या आत त्यांना जोराची धडक बसली. रेल्वेचा धक्का बसल्यानंतर त्या साठ ते सत्तर फूट समोर आणि रेल्वे रुळाच्या बाजूला पंधरा फूट फेकल्या गेल्या. वंदे भारत रेल्वेची धडक बसल्यानंतर रेल्वेने जवळपास दहा मिनिटं त्या ठिकाणी थांबली. रेल्वे पोलीस आल्यानंतर वंदे भारत मार्गस्थ झाले. Bureau report, S B N Marathi, Sangli.